अरे काय श्रेष?
दादा नमस्कार. काय म्हणता?
काय बसलायस?
आणि बसलो असं जरा निवांत.
काय विचार करायलायस?
विचार का नाही हो, असंच जरा बसलो देवाला.
दिसायला चेहऱ्यावर काहीतरी विचार करायलायस तू.
जरा आहे थोडा विचार.
हं?
ते जरा असं घटस्थापना जरा असं करायचं म्हणाले, नवरात्राचा उपवास पण जरा करायचं.
अरे वा, छान आहे की.
कशा पद्धतीनं करायचं, सगळे मित्र करायला तो उपवास वगैरे, म्हटलं आपण पण यावर्षी करूया, पण ती योग्य पद्धत पण मला माहीत नाही ना, म्हणून जरा असं म्हटलं विचार करूया जरा, काय यूट्यूबवर किंवा कशावर माहिती मिळते का बघूया म्हटलं.
हं. अरे त्यात काय एवढं, आपण सांगू शकतो ना.
माहिती आहे तुम्हाला?
हो, चल आपण तिथं बसूया, रस्त्यात नको.
चालेल.
ये ये.
बसूया.
तिथं बसूया. बरं, काय प्रश्न पडले तुला? बोला.
प्रश्न म्हणजे काय, आपलं घटस्थापना कशी करावी किंवा नवरात्राचे उपवास जे असतात ते कशा पद्धतीनं सुरू करायचे, कशा पद्धतीनं करावे, त्याचबरोबर घटस्थापना का करावी, त्यानंतर नवरात्रामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे किंवा उपवासामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, उपवास कसा सोडायचा असतोय, उपवास कसा धरायचा असतोय, हे बरेचसे प्रश्न माझ्या डोक्यात आहेत. माझे मित्र करायला म्हणून मला करायचं नाही, तर ते त्यातलं म्हणजे मर्म काय आहे ते मला जाणून घ्यायचं आहे आणि मगच मला यावेळेस नवरात्र करायचं आहे.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत तुला नवरात्र ह्या आज जी नवरात्र आली आहे त्याच्याविषयी उपासना संदर्भात जाणून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला समजून घेऊ, तो आता उपास करणार आहेस तर उपवास म्हणजे काय आहे? तर उपवासाचं जर आपण फोड केली तर उपवास म्हणजे देवाचा सहवास. तर देवाचा सहवास होण्यासाठी आपण उपवास करतो. म्हणजे त्यावेळेला जास्तीत जास्त नामजप करणे आणि देवाचा सहवास अनुभवणे हा त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळे उपवास असा आपण करू शकतो. आता म्हटलं की त्या उपवासामध्ये आपण नेमकं काय करायचं, काय खायचं, तर उपवासामध्ये आपण जे खातो तर ते सात्विक आहार असावा. सात्विक आहार कशासाठी, की त्या माध्यमातून आपल्याला देवतांच्या लहरी ग्रहण करता येतात, आपली अवस्था छान राहते, म्हणून उपवासामध्ये सात्विक आहार ग्रहण करावे. उदाहरणार्थ आपण फलाहारसुद्धा करू शकतो. असा आपण करून उपवास आपण नेमका करू शकतो. आता या नवरात्रीमध्ये उपवास करण्याचं महत्त्व काय आहे की या 9 दिवस उपवास आपण जे करतो तर देवीचं तत्व जे प्रक्षेपित होत आहे ते आपल्याला ग्रहण करता यावं म्हणून आपण उपवास करत असतो.
मग नेमका उपवास कधीपासून सुरुवात करायची?
तर उपवास आपण पहिल्या दिवशीपासून, नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून आपण 9 दिवस असा उपवास करू शकतो.
आणि घटस्थापना म्हणजे कशा पद्धतीने करायची असते किंवा का करायची असते?
आता घटस्थापना म्हणजे काय, ती जी कृती केली जाते तर देवीचं तत्व जे आहे ते आपल्याला ग्रहण करता यावं ह्यासाठी आपण घटस्थापना करतो. मग घटस्थापनेमध्ये प्रमुख काय असतं की मातीचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्याच्यामध्ये माती घालून त्याच्यामध्ये आपण सप्तधान्य पेरतो आणि सप्तधान्य पेरून त्याची आपण प्रतिष्ठापना करतो, त्याला आपण घटस्थापना असं म्हणतो.
आणि या घटस्थापनेच्या माध्यमातून जे आपण धान्य पेरतो तर ते तेज तत्व आणि आप तत्व देवीचं ते त्याच्यामध्ये जेव्हा ते उगतंय त्याच्यामध्ये ते प्रक्षेपित होते आणि घटाचा आकार हा गोल पृथ्वीसारखा असल्यामुळे त्याच्यामध्ये ते खूप वेळ राहतं आणि त्याचा लाभ आपल्याला होतो आणि आपल्या वास्तूला सुद्धा होतो. असं घटस्थापनेचं महत्त्व आहे.
काही जण मग ते चप्पल वगैरे पण घालत नाहीत, मग तसं ते का करतात तसं?
आपण चप्पल घालत नाही तर त्याचा अर्थ कसा आहे की 9 दिवस देवी जी आहे ना ती युद्ध करत असते, मग तो देवीचा सन्मान आहे. त्या काळामध्ये देवीचं युद्ध होत असतं आणि त्याच्या देवीचा आदर म्हणून आपण त्यावेळेला चप्पल घालत नाही आणि तो व्रताचा एक भाग आहे देवीचा. त्यावेळेला काही जण अंथरुणावर झोपत नाहीत, तर तो देवी व्रताचा आपला आदर आहे आणि तो व्रताचा एक भाग आहे म्हणून आपण चप्पल घालत नाही.
अनेक प्रश्न पडला मला की ते आता गरबा जो खेळतात ते आता भरपूर प्रमाणात वाढला आहे, तर हे पूर्वीपासून म्हणजे देवी देवतांच्या काळापासून होतं की आता वाढलेलं आहे?
आता गरबा जो हा प्रकार आहे ना, तो हा गरबा आधीपासून आहे. त्याचा मुख्य उद्देश कसा होता की देवीचं तत्व जागृत करणे, म्हणजे आपल्याला ते तेज तत्व आपल्याला जागृत करण्यासाठी असं गोलाकार आकार करून आपण एक नृत्य करत होतो विशिष्ट तालामध्ये आणि ती घटमध्ये घट असतो आणि त्याच्यामध्ये ज्योत असते आणि त्याच्यावर भिरून देवीचं तत्व आपल्याला ग्रहण करते, शक्ती आपल्याला देवीची मिळावी म्हणून देवीचं स्तवन केलं जायचं आणि त्यावेळेला देवीची भक्तीपर अशी गीतं केली जायची. आता काळानुरूप आताची पोरं काय करतात किंवा आताची पिढी कशी करते की त्याला उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून मग पिक्चरची गाणी वगैरे इतरत्र लावून करतो, त्याच्यातून अतिशय तसा लाभ होत नाही आहे. मुख्य उद्देश तो आहे की देवीचं तत्व आणून शक्तीची जागृती करणे आणि तो खरं म्हणजे काळानुसार आता आवश्यकता आहे की देवीची शक्तीचे जागरण करणे आणि तो तत्व आपल्याला ग्रहण करणे, हा गरब्याचा मुख्य उद्देश आहे. तू हे अधिक माहितीसाठी ना हे ग्रंथ आहेत आपले, या ग्रंथामध्ये अधिक माहिती दिलेली आहे. या पद्धतीनं तू तुझी प्रश्नांची उत्तर यामध्ये आहेत, असं करू शकतोस.
चालेल.
त्याचबरोबर या अशा नामपट्ट्या आहेत, तर अक्षरशास्त्राचा अभ्यास करून ह्या नामपट्ट्या बनवलेल्या आहेत, ह्या पण तू घरामध्ये लावू शकतोस.
चालेल.
तर शुभेच्छा तुला.
धन्यवाद. नमस्कार. दादांच्या माध्यमातून आपल्याला नवरात्राबद्दलची भरपूर माहिती मिळालेली आहे आणि या Dharma shastra या चॅनलपासून ही माहिती तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. तर अनेक अजून घरापर्यंत ती माहिती पोहोचवणं हे काम तुमचं आहे.
त्याचबरोबर ह्या अधिक माहितीसाठी sanatan.org या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता आणि सनातनचे ग्रंथ निश्चितपणे अभ्यासू शकता.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.